नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी खुशखबर शेवटी आलेली आहे. लाडक्या बहिणी खूप दिवसांपासून ज्या हप्त्याची वाट पाहत होते तो दिवस आता उगवलेला आहे. होय मित्रांनो, महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी शेवटी लाडक्या बहिणींना खूप मोठी खुशखबर ही दिलेली आहे. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे पूर्ण फेब्रुवारी महिना निघून गेला तरी देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता हा जमा झाला नाही. त्यामुळे लाडक्या बहिणी खूप निराश झाल्या होत्या. परंतु आता शेवटी लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी खुशखबर ही आलेली आहे आणि लाडकी बहीण योजनेच्या आठव्या हप्त्याचा म्हणजेच फेब्रुवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे त्या हप्त्याची तारीख या ठिकाणी ठरलेली आहे. होय मित्रांनो, महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरती ट्विट करून याबाबत स्वतः माहिती दिलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, लाडक्या बहिणींना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार सन्मान निधी. म्हणजेच मित्रांनो, आठ मार्चला महिला दिवस आहे आणि महिला दिवसाच्या दिवशीच या ठिकाणी पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आठव्या हप्त्याचे पंधराशे रुपये जमा होणार आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला दिला जाणार आहे. यासाठी आवश्यक सर्व तांत्रिक बाबींची तयारी पूर्ण झाली असून महिला दिनाच्या पूर्वसंध्येला पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात सन्मान निधी हा जमा केला जाईल. तर सगळ्यात मोठी खुशखबर या ठिकाणी आता लाडक्या बहिणींना आलेली आहे. लाडक्या बहिणींच्या मनामध्ये या योजनेबाबत बऱ्याचशा शंका या निर्माण झाल्या होत्या. फेब्रुवारी महिना पूर्ण गेला परंतु अजूनही लाडक्या बहिणींना हप्ता हा जमा झाला नाही. परंतु आता लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी खुशखबर या ठिकाणी स्वतः महिला व बाल विकास मंत्री यांनीच दिलेली आहे. आणि आता आठ तारखेच्या दिवशी संध्याकाळी सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आठव्या हप्त्याचे पंधराशे रुपये हे जमा होणार आहेत. परंतु मित्रांनो, आता या ठिकाणी बऱ्याचशा महिलांच्या मनामध्ये अजून असा एक प्रश्न आहे की आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता तर फेब्रुवारी महिन्यामध्ये मिळाला नाही, तर मग आता मार्च महिन्यामध्ये जो काही हप्ता मिळतो आहे तो फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा असा दोघी हप्ते मिळतील का? तर नाही मित्रांनो, या ठिकाणी महिला दिनाच्या दिवशी फक्त फेब्रुवारी महिन्याचा जो, जो काही आठवा हप्ता या ठिकाणी महिलांचा पेंडिंग आहे तोच हप्ता दिला जाणार आहे. मार्च महिन्याचा जो काही हप्ता आहे तो मार्च महिन्याच्या शेवटी दिला जाण्याची शक्यता आहे. परंतु सध्या मात्र तुम्हाला फक्त या ठिकाणी पंधराशे रुपये जे काही आठव्या हप्त्याचे आहेत तेच जमा केले जाणार आहेत. त्याबाबत या ठिकाणी त्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे की महिलांना फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला दिला जाणार आहे. तसेच या ठिकाणी देखील तुम्ही पाहू शकता, सन्मान निधी पंधराशे रुपये असे म्हणून यांनी नमूद केलेले आहे. त्यामुळे तुम्हाला आता या ठिकाणी फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये मिळणार आहेत. परंतु मार्च महिन्याचा जो काही हप्ता आहे तो मात्र तुम्हाला या ठिकाणी चोवीस मार्च नंतर दिला जाण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीची खुशखबर मित्रांनो तुमच्यासाठी मी घेऊन आलो होतो. जर माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा. ही माहिती तुमच्या मित्रांमध्ये, तुमच्या मैत्रिणींमध्ये सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही खुशखबर माहीत होईल. तर भेटूया मित्रांनो अशाच एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.